नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी सुरू झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी करत असताना कोणकोणती कागदपत्रे आपल्यासोबत असायला हवीत याबाबतची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळवण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणे आवश्यक आहे. ही ऑनलाईन ई के वाय सीची प्रक्रिया करत असताना लाभार्थी महिलांकडे कोणकोणते documents हवी याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. सर्वप्रथम लाभार्थी महिलाकडे स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. दोन नंबरचे कागदपत्र म्हणजे लाभार्थी महिला ही विवाहित असेल तर पतीचे आधार कार्ड तिच्याकडे असणे आवश्यक आणि अविवाहित स्त्री असेल तर वडिलांचे आधार कार्ड सोबत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ई के वाय सी करत असताना लाभार्थी महिलेच्या आधार कार्डची संलग्न असणाऱ्या मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी येत असल्याने सदर मोबाईल देखील महिलेच्या सोबत असावा आणि एक ओ टी पी वडील अथवा पती ज्यांचे आधार कार्ड तुम्ही जोडत असाल त्यांच्या देखील आधार कार्डशी संलग्न असणाऱ्या मोबाईल क्रमांकावर येतो, तर तोही मोबाईल त्यावेळेस ई के वाय सी करत असताना सोबत ठेवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितले की अशा प्रकारे हे तीन महत्त्वाचे कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही कुठलीही अडचण न येता लाडकी बहीण योजनेची ई के वाय सीची प्रक्रिया करू शकतात. कोणकोणतीही documents आहे पुन्हा एकदा सांगतो. एक नंबरचे documents म्हणजे लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, दोन नंबरचे documents म्हणजे लाभार्थी महिला जर विवाहित असेल तर पतीचे आधार कार्ड आणि अविवाहित स्त्री असेल तर वडिलांचे आधार कार्ड आणि तीन नंबरची महत्त्वाची वस्तू म्हणजे लाभार्थी महिला आणि वडील किंवा पती यांच्या आधार कार्डशी संलग्न असणारा मोबाईल क्रमांकाचा मोबाईल ओ टी पी व्हेरिफिकेशनसाठी सोबत असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा या डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची ई के वाय सीची प्रक्रिया करून घ्यावी. दोन महिन्यापर्यंत शासनाने मुदत दिलेली आहे. पुढील हप्ते मिळवण्यासाठी ही ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सी ही ऑनलाईन प्रकारे करता येते, कशी करायची याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांमध्ये नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.